राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आजच्या दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आली आहे. CCIकडून 1 सप्टेंबरपासून कापूस खरेदीसाठी नोंदणी करण्यास प्रारंभ. यावर्षी केंद्र सरकारकडून कापसाला 8,110 रुपये हमीभाव जाहीर करण्यात आले आहे. या ठरलेल्या आधारभूत हमीभावामध्ये शेतकऱ्यांना कापसाची विक्री करण्यासाठी 1 सप्टेंबर ते 30 सप्टेंबरपर्यंत नोंदणी करता येणार आहे. सततच्या पावसामुळे शेतीपिकांचे नुकसान, शेतकऱ्यांची चिंता वाढली. सध्या अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टीमुळे पिके झोडपून काढले आहे. त्यामुळे नुकसान झालेल्या पिकांचे पंचनामे करून लवकरच शेतकऱ्यांना भरपाई देण्याची मागणी. पीक विम्याचे 49 कोटी रुपये 4 दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार. गतवर्षी खरीप हंगामातील झालेली नुकसान भरपाई अखेर मंजूर करण्यात आली असून 1 सप्टेंबर ते 10 सप्टेंबर रोजी रक्कम वितरित करण्यात येणार आहे. अपडेट आहे धाराशिव जिल्ह्याची. आधारभूत किंमत खरेदी योजनेसाठी ई पीक पाहणी करणे आवश्यक. केंद्र सरकारने हंगाम 2025-26साठी निश्चित केलेल्या आधारभूत किमतीत म्हणजे MSPच्या हमीभावामध्ये शेतीमालांची विक्री करण्यासाठी शेतकऱ्यांना ई पीक पाहणी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईल ॲपद्वारे ई पीक पाहणी करून घ्यावी. पीक नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांना 16 कोटी रुपयांची आहे गरज. जुलै महिन्यामध्ये अतिवृष्टी, खरीपातील पिकांचे झाले होते मोठे नुकसान. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 16 कोटी 87 लाख रुपयांची आवश्यकता आहे. कमवा आणि शिकवा, मुलींना मिळणार दरमहा 2000 रुपये, उच्च शिक्षणासाठी होणार मदत. राज्य शासनाच्या या योजनेनुसार मुलींना शिक्षणासाठी दरमहा 2000 रुपये मिळणार आहे. यासाठी ऑनलाईन स्वरूपाचा अर्ज करावा. जिल्ह्यातील 89,000 शेतकऱ्यांना 127 कोटी रुपयांची पीक विम्याची मदत मंजूर. केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचा पाठपुरावा. 2025-26च्या खरीप हंगामासाठी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 127 कोटी 50 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. लवकरच खात्यात होणार जमा. लाडक्या बहिणीवरून घराघरामध्ये भांडण लावण्याचे काम करणार नाही, अंगणवाडी सेविकेची भूमिका. लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षण कामाला दिला नकार. घरामध्ये भांडण लागत असल्यामुळे लाडकी बहीण योजनेच्या सर्वेक्षण कामाला अंगणवाडी सेविकेद्वारे नकार दिला आहे. 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार घेण्यासाठी ही प्रक्रिया करावी लागेल. मिशन मोडवर मोहीम, वाड्या वस्त्यासह शाळा महाविद्यालयामध्ये शिबिर. जिल्ह्यातील प्रत्येक लाभार्थ्यांना आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी मोहीम राबवली जात आहे.
भारनियम विसरा, शेतीला दिवसा गावठाणातून मिळणार 24 तास वीज. भेड्यात साकारतोय राज्यातील पहिला सौर ऊर्जा प्रकल्प. 20 मेगावॅटची वीज निर्मिती होणार, ज्याद्वारे शेतकऱ्यांना दिवसा 24 तास वीज मिळणार आहे. वयाची अट नाही, राज्यामध्ये तब्बल 15,000 पोलिसांची भरती. पोलीस दल व कारागृहातील रिक्त पदासाठी भरती प्रक्रियेच्या निर्णयाला अखेर मंजुरी मिळाली आहे. विशेष म्हणजे या पोलीस भरती निवड प्रक्रियेमध्ये वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. पुरामध्ये मृत्यू पावलेल्या शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना 4 लाख रुपयांची आर्थिक मदत मंजूर. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत आर्थिक निधी जाहीर करण्यात आला आहे.